मंत्री शिवेंद्रराजेंच्या हस्ते प्रभाग चोवीस मधील विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या शुभ हस्ते नगरसेवक रवींद्र भैया ढोणे यांच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील खारी विहीर समाज मंदिर, कुणबी समाज मंदिर व धस कॉलनी गार्डनच्या भव्य लोकार्पण व उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विविध मान्यवर व पदाधिकारी, नागरिकांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
मुस्लिम समाजासाठी आणि इथं खाटीक समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि इथं मशीद पण नमाज पठण वगैरे इथं चालू असतं. तर या ठिकाणी या आधीसुद्धा आपण इथल्या स्थानिक रहिवाशांसाठी समाज मंदिर बांधलं होतं आणि त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांनी पण एक अपेक्षा व्यक्त केली किंवा आमच्यासाठी पण समाजासाठी एक समाज मंदिर व्हावं आणि आज थोडं काम अजून त्याचं राहिले रंगकाम वगैरे, पण राज्य सरकारच्या माध्यमातून पण अर्बन डेव्हलपमेंट जो विभाग आहे नगर विकासकडनं मला वाटतं तरी पासष्ट लाख रुपये खर्च करून हे समाज मंदिर मुस्लिम समाजासाठी आणि सर्व इथल्या मुस्लिम बांधवांसाठी बांधलेलं आहे. आज त्याचा लोकार्पण सोहळा या निमित्तानं पार पडला आणि छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील किंवा इतर मुलांचं शाळा असू दे, शिक्षण असू दे, असे वेगवेगळे कार्यक्रम या समाज मंदिरामध्ये घेता येतील. नंतर नगरपालिकेच्या जागा ह्या मोकळ्या राहिल्या की आपण बघतो की त्या ठिकाणी अतिक्रमण होतात आणि मग त्या जागेचा उपयोग कुणालाच होत नाही. पण आज ही कामं झाली, एक चांगलं मोठं काम उभं राहिलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाला याचा फायदा होणार आहे, ही एक चांगली गोष्ट.
बाबा, आता सध्या अ, निव- आरक्षण जाहीर झाले आहे, तर आपली अ, रणनीती काय असणार आहे किंवा रणनीती?
नाही नाही काल आमची भाजपनं मीटिंग घेतली होती आणि कालच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्था याबद्दल चर्चा काल राज्य पातळीवर सगळ्यांची झाली आहे आणि त्याप्रमाणे पुढं जे काही असेल त्याप्रमाणे आपण निर्णय, पक्ष संघटना वगैरे जे असतील त्याप्रमाणे निर्णय योग्य वेळेला होतील या सगळे.
चल.
अ, राजांच्या हस्ते आपल्या प्रभागातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे. एकंदरीत याबद्दल आपण काय माहिती सांगाल?
आज माझ्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये, आत्ताचा नवीन प्रभाग क्रमांक चोवीस या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या माध्यमातून व मार्गदर्शनाखाली व महाराज साहेबांनी मगाशीसुद्धा सांगितलं की निधी जी उपलब्ध आहे ही सर्व सरकारनं केलेली आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जो निधी बाबांच्या माध्यमातून माझ्या वार्डात आला, ते मुळात म्हणजे गेले अनेक वर्ष झालं खाटीक समाजाचं समाज मंदिर हे समाज मंदिर तीस ते चाळीस वर्ष झालं रखडलेलं, ते बाबांच्या माध्यमातून तिथं आपल्याला पंच्याण्णव लाख रुपये मिळाले.
हॅलो. माननीय चिगरे साहेब, नगर अभियंता.
तसंच कुणबी समाजाचं समाज मंदिर गेले बरेच वर्ष रखडलेलं, आमचे बांधव बरेच वर्ष सर्व मागणी करत होते, ते सुद्धा बाबांच्या माध्यमातून आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाचे समाज मंदिर मिळाले. तसंच आज दस कॉलनी या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये गेली बरेच वर्ष गार्डनची सोय नव्हती, नागरिकांना वॉकिंगसाठी किंवा बाकीच्या आरोग्य गोष्टीसाठी बाहेर जावं लागायचं किंवा म्हणजे महिला वर्ग आहे, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना रोडवर चालणं पॉसिबल नव्हतं. पण आज जवळजवळ आठ ते दहा गुंठे जागेत महाराज साहेबांच्या बाबाराजांच्या माध्यमातून आज अतिशय अत्याधुनिक बागेचं नियोजन केलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या बागेत वनस्पतीची झाडं लावली जाणार आहेत की निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मुळात ठिकाण आहे आणि त्याचा ऑक्सिजन चांगल्या प्रकारे हा शहरातल्या व ह्या नागरिकांना मिळावा त्यासाठी वॉकिंग ट्रॅकसुद्धा आपण घेतलेला आहे. व एक शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन थोड्याशा म्हणजे जे बुरुज असतील किंवा जे आपले इतिहास आहे, जे आपली परंपरा आहे, ही सुद्धा दाखवण्याचा आम्ही छोटासा इथं प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आपण आला व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या संपन्न झाला व बाबांनी त्याचं ओपनिंग व शुभारंभ आणि नारळसुद्धा हे करून चांगलं ओपनिंग केलं, त्याबद्दल मी बाबांचं व सर्व नागरिकांचा आभार आहे. यापुढे सुद्धा प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये महाराजांच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त विकास करणं व लोकांची सेवा कशी जास्तीत जास्त होईल हे प्रयत्नशील राहू. आपण आत्तापर्यंत जशी साथ दिली यापुढे सर तशी साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा. Thank you.